नमस्कार. मराठमोळ्या भाषेच्या जगनात जगण्यातला मराठमोळ्या भाषेच्या जगण्यातला आपला अभिमान सोडू नका. कुणी हासले दात विचकले, कुणी हासले दात विचकले, म्हणून आपली I Marathi my Marathi सोडू नका, म्हणून आपली I Marathi my Marathi सोडू नका. आपल्या भाषेचा मान आपणच राखला नाही, आपल्या भाषेचा मान आपणच राखला नाही तर दुसऱ्याकडून अपेक्षा ठेवू नका. मी मराठी असून इंग्रजीत सही करतो, मी मराठी असून इंग्रजीत सही करतो, तर मराठीचा उगीच तोरा मिरवू नका, मराठीचा उगीच तोरा मिरवू नका. आपल्या मराठीपायी हिंदी टिकून आहे, आपल्या मराठीपायी हिंदी टिकून आहे, तिची आमची आहे एकच लिपी, तिची आमची आहे एकच लिपी, तरी मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्यास, तरी मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्यास शासन खेळत होते लपाछपी, शासन खेळत होते लपाछपी. पण आता पण आता संपलाय खेळ लपाछपीचा, पण आता संपलाय खेळ लपाछपीचा, दर्जा दिला मराठी अभिजात भाषेचा. पण आता संपलाय खेळ लपाछपीचा, दर्जा दिलाय मराठी अभिजात भाषेचा. म्हणून आम्ही मराठी माणसे, म्हणून आम्ही मराठी माणसे आज तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी करतो. म्हणून आम्ही मराठी माणसे आज तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अभिजात मराठी भाषा दिवसानिमित्त माय मराठी बोलून सन्मान करतो केंद्र शासनाचा, माय मराठी बोलून सन्मान करतो केंद्र शासनाचा. धन्यवाद.